आपण वृंदावनला सप्त्याला गेलोत भाऊ, पुरुषोत्तम मालकांनी सप्ताह केलता, तनपुरे बाबाला नेलतं मी. त्या सप्ताहात आपण आग्र्याचा किल्ला पाहिला. तर आग्र्याच्या किल्ल्यात एक चौकट आहे, चौकट, ती चौकट आहे श्री शैल्य मल्लिकार्जुनाची आहे. ती चौकट कुठं आले श्री शैल्य मल्लिकार्जुन? भिडे महाराज तिथून चौकट एका पातशाहीनं आणली. सहा पातशाहीपैकी एक पातशाही, यवन समाजाचा राजा, मुस्लिम समाजाचा राजा, हा चौकट घेऊन ज्या वेळेला श्री शैल्य मल्लिकार्जुनातून महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रात त्यानं तंबू दिला, म्हणजे रावटी ठोकली, राहण्याचं ठिकाण, आणि त्याच्या तंबू जवळून एक दिंडी जात होती. एवढा पुरावा सांगतो, फुलं वाटूस तर पूर्णविराम. माणसं जेवायचे, वातावरण खराब आहे. मला काय, मी किती कीर्तन करीन, काय मग मीटर जळायले देवाचं नाव घ्यायला. एरी तरी माणसं कोपऱ्या कापऱ्यात अशी बसलीतच ना इचकीत, शिवायचं नसलेल्या माणसावानी आहे का नाही, विटाळ असलेल्या माणसावानी कोपऱ्यात बसली माणसं पाहिनत काहीच पाहिनत. एकदा आपण रेल्वेत बसलो, एक जण इतकं हसले त्याचे पायच वरी लागले. हे म्हणले काय येडपटे, म्हणलं त्यानं मोबाईल मधलं नास नालं पाहिलं ना ते, त्याच्यामुळे ते हसायला. हो याय ना आता घेतलाय मोठा मोबाईल. विठाला विठाला विठाला. महाराष्ट्रात आला तो, त्याच्या बाजूने दिंडी जात होती. जशी ज्ञानोबरायची समाधी, जसं बालानंद स्वामीचं मंदिर, असं एक मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये साधूची समाधी होती आणि त्या साधूच्या समाधीला परिसरातून दिंड्या येत होत्या, दिंड्या. तर त्या महाराजांचा प्रसाद काय होता? फक्त खडी साखरेचा, फक्त खडी साखर होती, खडी साखर, खडी साखरेचा प्रसाद. तर दिंडी, टाळ, मृदंग, विना हे सगळ्या गोष्टी आणि एक जणा जो ताट होतं आणि त्या ताटात खडी साखर होती. पण एक दिंडी जी जात होती का, तिथून ह्या बादशाचं जे शिबिर लागलं तिथून चालली. आता पकवाद वाजू लागला होता, विना टाळ लावणी मृदंग श्रुती टाळ घोष असा, आणि जय जय रामकृष्ण हरी. तर बादशाह बोले बोले देखो बोला क्या चल रहा है, क्या बज रहा है. तर त्याच्या सरदारानं सांगितलं, कोई कोई तो हिंदू के लोग आए बोले, आणि कुछ भगवान के दर्शन के वास्ते जा रहे बोले. बोला बोले मुखिया कौन है उनका? आता मुखिया चोपदार नहीं करी, चलो बोले हाजर केलं. क्या है बोले, क्या कुछ नहीं बोले, हमारे महात्मा जी. क्या करते? कोई नहीं बोले, वो शिव होए वाले म्हणजे मृत्यू पावलेले येतो. अब क्या है उनका? बोले समाधी आहे. त्याच्या सरदारानं सांगितलं आपल्याकडे कबर म्हणते, त्यांच्या समाधी म्हणते. हुशार होतं ना सरदार. ज्या माणसासोबत सात्विक माणसं असतात का, तोच माणूस मोठा होत असतो, कधी बी लक्षात ठेवा. ज्याला मोठं व्हायचं का, त्यानं घाणेरडी माणसं जवळ घ्यायची नाही कधीच.
रावण हा फार चुकीचं वागत होता, पण रावणाकडे एकशे सत्तावीस माणसं ओरिजिनल होते, म्हणून पंढरपुरातल्या मालकाच्या पण नाकात दम आलता रावण मारायला. हो, चांगली माणसं सानिध्यात असली की. तुम्हाला एक माहिती आहे, ज्ञानोबरायाच्या आणि नामदेवरायाच्या पुढं उत्तर भारतातल्या राजानं गाय कापली होती आणि म्हणली जिवंत करा. पण ही संत मोठी आहेत. त्या मुसलमान राजाला सांगितलं, चारुकीर्ती नावाचा प्रधान होता, तो क्षत्रिय होता, इतिहास वाचिचा आपला. तो चारुकीर्ती नावाच्या प्रधानानं त्या राजाला सांगितलं, सरकार ये बढिये महाराष्ट्र की लोग है, बोले बढ़िया लोग है, इनके हाथ से महाराष्ट्र की एक देवता है, बोले विठ्ठल, ये भोजन करते. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा आणि जीवी भरा भरा नाम्या सवे, हो फिरविले देऊळ जगा माझी ख्याती आणि नामदेव हाती दूध प्याला. त्यावेळेला उत्तर भारतातले आचार्य पंडित शास्त्री पंढरपूरला आले ते कबीराला घेऊन, आणि मग जनाबाईच्या पाया पडले. तर जनाबाई त्यांच्या पाया पडत नव्हती, जनाबाई पाया पडत नव्हती. ते ज्या वेळेला पंढरपुरातल्या देवाच्या पाया पडले त्यावेळेला जनाबाई त्यांच्या पाया पडली. तर तिने त्यांनी विचारलं, तू पाया का नाही पडली माताजी? म्हणले मी रगील माणसाच्या पायाच पडत नाही. मग आता कशी पडली? हिंदीत विचारित होते. ते म्हणले आता तुम्ही नम्र झालात ना, मग होका उत्तम चांडाळ आणि त्याचे पायी माझे कपाळ. वारकरी असेल तर जनाबाई कोणाच्या पाया पडत होता, जातीचा काही संबंध नव्हता, संप्रदायाचा नियम आहे. असो, मग तिथं ती रावटी ठोकली आणि सांगितलं प्रसाद काय काय बोले, हे खडी शक्कर आहे बोले. बादशानं ते ताट हिसकून घेतलं आणि ते जेवायला बसला होता. आता बादशाह जेवायला बसला म्हणल्यावर काय असेल त्याच्या ताटात? मांस होतं. त्यानं मांसाचं ताट प्रसादाला दिलं आणि प्रसादाची खडी साखर स्वतः घेतली. आता बळवीने शक्ती बोललं, राजा होता ना तो, राजा होता. मोठ्या माणसापुढे बारकाल्यांचं काय चालतं, राजे राजे असतात. राजाच्या काय म्हणले की दिवशी असं तोंडांप्रमाणे सांगा.
देशोदेशी धाक.
हा हा, छत्र छत्र, ज्याच्या डोक्यावर छत्र आहे तो काय करू शकत नाही.
कारण ते सत्ताशी
हा, कारण ते सत्ता सिरी कोण करी आहेर.
कोण करी आहे.
ज्याच्या सत्तेत आहे ना तो, सत्ता ज्याच्या डोक्यावर आहे, ज्याच्या खालीवर आहे, कोण करी आहेर. आणि ते मोगाचे प्रमाण बी गोड होतं.
देशोदेशी धाक.
देशोदेशी धाक जयाच्या उतरे, तयाचे कुतरे परिबली. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुत्रे परिभली. महाराज वजनदार माणसाचं कुत्र होऊन राहायचं. हो, हलकटाचा मालक पण व्हायचं नाही. विठाला विठाला. बघ, दिंडीतल्या लोकांनी ती खडी ते मासाचं ताट नेलं. नाईलाज होता, पाठीमागे तलवारी लावलेल्या होत्या, काही चलत नव्हतं. आणि जिथं त्या समाधीच्या पुढं बाहेर मंदिराच्या बाहेर एक शिळा होती चौकोनी, ती शिळा धुवून काढायची, त्याच्यावर तुळशीच्या मंजुळा ठेवायच्या प्रत्येक दिंडी आली की, आणि त्या तुळशीच्या मंजुळावरती खडी साखरेचं ताट ठेवायचं. पण पुजाऱ्याला काही माहीत नाही आणि बाकीचे या दिंडीतल्या सगळ्या लोकांना माहीत होतं याच्यात खडी साखर नाही, याच्यात मासाचे तुकडे येतो. ते मंदिर महाराष्ट्रात आहे, मोबाईलवर शोधा, लक्षात येईल तुमच्या. चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. भांगारायचं उकरू उकरू काढिता.
ज्याच्यात आपला काही फायदा नाही कशाला त्याचं उकरायचं. बरीच माणसं घरच्या निर्म्यानं दुसऱ्याचे कपडे कुचित. जे माणसं आपल्या निर्म्यानं दुसऱ्याचे कपडे कुचित का त्याला कालांतरानं बायकोचे परकर धुवाची वेळ येत असते. इतकं लक्षात ठेवा. काही माणसाला जरासं पाठ असते, घोकुनी अक्षरे वाद छळना करीत फिरे. काही माणसाचा इतका आगाव नाद असतो तमर काय बाळू महाराज वा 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 काय काय तुमचं बोलणे बापा बाळू महाराज. आणि माघारी गेले की निंदा करते. जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, आयशी आधमाची जाती त्याचे तोंडी पडो माती. मी तर म्हणेल त्याच्या उतरात पडो माती. जेने मुखे स्तवी, ज्या मुखानं स्तुती करतो त्याच तोंडानं तू माघारी निंदा करतो. आयशी अधमाची जाती आणि त्याचे तोंडी पडे माती. हे मूर्ख लोक सांगितले नालायक. इतराची चेष्टा हे तो खाणे लागे विष्ठा. तुकोबाराय म्हणले दुसऱ्याची चेष्टा करणं कुत्र्याची श्रावण मासात पावसात पचलेली विष्ठा खाल्ले इतकं पाप लागते, नाही करायचं. चला, मोठी माणसं होती ती, चालत नव्हतं काही, करावं काय, टेकलं ताट. पुजारी आतून नागिनीचं पान किंवा नारळाचं आंब्याचं पान आणायचा, देवापुढच्या तांब्यामध्ये ते पान बुडवायचा आणि असा सिंचर केला की मग वरचा कपडा काढायचे आणि गजर करायचे. नमः पार्वती पते हर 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 महादेव. आणि मग ते प्रसादावरचं पात्र झाकण काढायचं आणि ती खडी साखर देवाला मुठभर ठेवायची आणि बाकीची वारकऱ्यांना वाटायची. इने करायचं टळ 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 असं अंतकरण तुटलं, काय करावं. पण काय ताकद समाधीतल्या साधूची, मासाच्या तुकड्याचे खडी साखरेचे तुकडे झाले. तर दोन सरदार होते सोबत, ते पळत गेले, सरकार सरकार गजब हो गया, गजब हो गया सरकार. आता ते राजा होता, म्हणलं काय करू चिल्ला रे रे, बक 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 करायला लागले, कशाला बोंबलाले रे, गजब हो गया सरकार. काय का गजब बोले, जे मासाचं ताट दिलं तर त्याची खडी साखर. कुछ भी बातें करते बोले बुजदिल काही की, मासाची कुठे खडी साखर. सरकार हम देख के आए, आंखों देखे वाला बोल रहे, बोले हम देख के आए हम. अरे खडी साखरेचं ताट माझ्याजवळ आहे. नाही बोले देखो नीचे, हातात खडी साखर होती पण ताटातल्या खडी साखराचं मात झालं आणि मासाच्या तुकड्याची खडी साखर झाली. महाराष्ट्रातला साधू आहे. बादशानं काय केलं, सरदाराला बोलणं, आप्पा कसनी आणली. राजा मुसलमान जरी असेल तर कसनी आणली. कसनीतले एकोणावीस हिरे काढले, एकोणावीस हिरे बापू, हे हिरे त्या प्रांतातल्या श्रीमंत माणसाला दिले आणि त्याच्याकडून जमीन विकत घेतली आणि ती जमीन त्या समाधी मंदिराला त्या मुसलमान राजाने देऊन टाकली. आजही इनाम मुसलमान राजाचा त्या काळातला त्या मंदिराला आहे. कल्पना करा, मुस्लिम समाजाचा राजा सुद्धा वश करून आपलंस करण्याची ताकद या भारतातल्या संतात आहे. पण त्या संताला थांबता नाही आलं. इरती पामर जीव इतराचा पाड कोण नेमिले जाण चुके ते विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, अजूनही दहा पाच मिनिटं बोललो असतो, पण माणसं जेवायची ती एक आणि मला नागपिपरीला लांब जायचं दोन, म्हणून मी तुम्हाला नाही म्हणत होतो. पण आप्पांचा जास्त आग्रह होता भरत सरांचा आणि त्यांचा, मलाही येण्याचा योग आला. दादांच्या उदक शांतिविधीच्या दिवशी बोलण्याचा योग आला. माझं बहत बागे एका वारकऱ्याच्या उदक शांतिविधीसाठी आपलं कीर्तन होतंय. एरवी तर कीर्तन कोणाचे करावं लागते तर आम्हाला काय विषय नाही. काय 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 एक जणाच्या वाढदिवसाचं कीर्तन केलं, एकही माणूस त्याचं नाव घेतल्यावर हसत नव्हता. मी नंतर एक जणाला विचारलं, कसं काय म्हणले तुम्ही? म्हणले गावात बोकड्या चोरणारा नंबर एक ह्योच आहे. ते कोणाचा बोकड्या जिबीला काटा लावून चोरून नेतून पार्ट्या करतून याच्या वाढदिवसाला तुमचं कीर्तन. मी म्हणलं बाळ्या मेला रे तू या भंगेऱ्याच्या वाढदिवसाला कीर्तन. अशा लय पाप्याचे आम्हाला कीर्तन येतात ना. फक्त ते खताच्या ढिगलावरली झाडं असतात. तुम्ही खताच्या ढिगलावरच्या झाडाला मोठं खपक्या काशीफळ लागत आहे, काय नसते अशी असते ती काय काय. आणि आपण कुठं ताण घ्यायचा, लग्न केल्यामुळे आम्हाला स्तुती करावंच लागते. माझं जर लग्न नसतं तर मी हराम खोरायला चोंबाळलं नसतं, मागं पुढं फुफुटा उडं कशाला ताण घ्यायचा. पण भगिऱ्याला चोंबाळावं लागते. ज्याचे नाही झाले ते चोंबाळते, तर आपली काय कथा आहे, आपण तर घोड्यावर बसलेलीच आहे. चला, पण एखाद्या सात्विक माणसाच्या उदक शांतिविधी करता कीर्तन होतंय. आग्रह होता आप्पांचा, येण्याचा योग आला. झालेली सेवा अधिष्ठान दैवत मा भगवती जोगेश्वरी माता, भगवान शिवशंकर, विश्वातला वारकरी, योनी जन्मला मरकट, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. अशा मारुतीरायाच्या समोर कीर्तनाचा योग. दिव्य दिव्य असं सुंदरसं मंदिर. उपस्थित सर्व श्रोत्यांना प्रणाम करतो. आदरणीय संस्था ज्यांनी टाकले आमचे माणिक महाराज आहेत, तनपुरे बाबा आहेत, भाऊसाहेब आहेत, पावडे नाना आहेत, आप्पा आहेत, आमचे बिडवे महाराज आहेत, नाना आदी करून सगळं अण्णा आहेत, गजमल दादा आहेत, सगळी काही इष्ट मित्र सज आबा आहेत. दिंडीत चांगली सेवा असते आबांची आमच्या, मस्त जुना माणूस. आपल्याला कधी खोली करून द्यायचं तर बळी भाऊ करून देते आबा, असं साधे वा. सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ पंचकृषीतून आलेली सर्व श्रोते जनार्दन, सर्वांना प्रणाम करतो. एखादा शब्द चुकीचा गेला असेल माझा मी नेतो, चांगला जो असेल तो घेत राहा. पुन्हा एकदा सांगतो, बावीस तारखेला आपल्या मंदिरात भजन करा, उत्सव करा, त्या दिवशी दिवाळी साजरी करा, त्या दिवशी गुढीपाडवा साजरा करा. कारण जगाचा बाप एका पवित्र मंदिरात आरूढ होतोय, याचं थोडंसं भान ठेवा आणि भगवंताचीच त्या दिवशी भजन करा. झालेली सेवा पुनश्च समर्पित करतो. दादांना गोड असं अधिष्ठान मिळो. जरी दादा शरीराने गेले असतील तरी आशीर्वादाच्या रूपाने अण्णा आप्पा तुमच्या सर्व परिवाराच्या पाठीमागं राहो. मग.